7 तारखेला होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीकरिता जिल्हा परिषदेच्या पुढील 5 वर्षाच्या कार्यकाळाचा संकल्पनामा भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय खंबायते आणि संपूर्ण कोर कमिटीने जिल्ह्यातील पुणे जिल्हाध्यक्ष विश्वास शिरसाट आणि संजय खंबायते यांनी मंत्री अतुल सावे, भागवत कराड यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केला. संजय केनेकर, अनुराधा चव्हाण, प्रशांत बंब या सर्व विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्यांनी पुढच्या 5 वर्षात या संकल्पनाम्याच्या माध्यमातून संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काय काय करू शकतो याचा विकास आराखडा तयार केला असल्याबाबत भारतीय जनता पार्टीचे नेते व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीरनामा प्रसिद्ध करीत सविस्तर माहिती दिली.
ठीक आहे. 7 तारखेला होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीकरता संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या पुढील 5 वर्षाच्या कार्यकाळाचा संकल्पनामा भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्हाध्यक्ष संजय खंबायते आणि संपूर्ण कोर कमिटीनी आमच्या संभाजीनगर जिल्ह्यातील दोन्ही जिल्हाध्यक्षांनी सुहास शिरसाट आणि संजय खंबायते यांनी माननीय अतुलजी सावे, भागवतजी कराड यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केला. आमचे संजय केनेकर, अनुराधाताई चव्हाण, आमचे प्रशांत बंब या सर्व विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्यांनी पुढच्या 5 वर्षामध्ये या संकल्पनाम्याच्या माध्यमातून आपण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काय करू शकतो याचाही एक विकास आराखडा तयार केला. आमचे नेते रावसाहेब दानवेजी यांनीही काही सूचना या ठिकाणी दिल्या. व्यासपीठावर उपस्थित सर्व आमचे कोर कमिटीचे सदस्य यांनी बसून 4-5 दिवस बसून ग्रामीण संभाजीनगरच्या विकासाकरता काय काय बाबी कराव्या लागतील याबद्दलचा एक संकल्पनामा तयार करून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीचं सरकारकडनं येणाऱ्या ग्रामविकासाच्या योजना, 15वा वित्त आयोग, 16वा वित्त आयोग, 17वा वित्त आयोगाकडून येणाऱ्या योजना आणि ग्रामीण महाराष्ट्राकरता महाराष्ट्र सरकारकडनं येणाऱ्या ग्रामविकास कायद्यान्वये येणाऱ्या योजना. जवळपास विचार केला तर जिल्हा परिषदला फार बजेट कमी असतं, तिथला सेस फंड हा फार कमी असतो. त्यांच्याकडे जो निधी येतो तो सरकारकडनं द्यावा लागतो, डीपीसीच्या माध्यमातून सर्व निधी पुरवावा लागतो. मुद्रांक शुल्क जे माझ्याकडे खातं आहे, महसूल खातं, यातनं ज्या रजिस्ट्र्या होतात त्या रजिस्ट्राचा 1% सेस हा जिल्हा परिषदेला मिळतो. त्यामुळं मुद्रांक जो असतो तो मुद्रांकामुळं त्याचा सेस फंडाचं बजेट थोडं वाढतं. जेवढ्या ग्रामीण भागामध्ये रजिस्ट्री होतात त्याचा सेस त्यांना जातो. तसंच या ठिकाणी डीपीसीच्या स्कीम असतात 48 वगैरे, त्या स्कीममधनं पैसा जातो. जनसुविधा, नागरी सुविधा, नाविन्यपूर्ण योजना. आता तर महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री बळीराजा पानन रस्ते योजना, या योजनेतनं शेतकऱ्याचे संपूर्ण रस्ते बांधकाम करायचे. ही एक आमदाराच्या अध्यक्षतेखाली जी बैठक होणार आहे त्या बैठकीतनं जे पानन रस्ते मंजूर होतील त्या सर्वांना निधी देण्याची जबाबदारी आता महाराष्ट्र सरकार डीपीसीची आहे. आणि त्यामुळं मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असो, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असो, याचं नियोजन तयार करणे, केंद्र सरकारच्या वॉटर सप्लाय विभागाचं नियोजन तयार करणे, लाडक्या बहिणीचे बचत गट तयार करून त्या बचत गटांना ॲडिशनल 1 लाख रुपयाचं, जसं नागपूरमध्ये आम्ही योजना केली, त्या योजनेतनं 1 लक्ष रुपये आम्ही बचत गटाला अजून व्यवसाय करता देतो, ती योजना करायची असेल. सामाजिक न्याय म्हणजे मागासवर्गीय मौल्याचं संपूर्ण बजेट जे आहे ते सरकारच्या माध्यमातून आपण देतो. आदिवासी विकासाचं बजेट हे महाराष्ट्र सरकार डायरेक्ट झेडपी माध्यमातून खर्च करतं. प्रकल्प संचालक जे असतात ते झेडपीकडनं सर्व स्कीम मागवतात. त्यामुळे एकीकडे डीआरडीए ग्रामीण विकास यंत्रणा जी आहे ती केंद्र सरकारच्या माध्यमातून, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा ही केंद्र सरकारची आहे, डीआरडीए. केंद्र सरकार तिकडनं डीआरडीए ला मजबूत करतं आणि महाराष्ट्र सरकार आणि डीपीसी आणि त्या त्या भागाचे आमदार ते ग्रामीण जिल्ह्याला मजबूत करतात. <clears throat> एकंदरीत जनतेची जास्त मागणी काय आहे तर शेतकऱ्याच्या शेतात रस्ता असला पाहिजे, जास्त मागणी असतं. मागासवर्गीय मूल्याची सुधारणा झाली पाहिजे, जास्त मागणी असतं. आता मागणी वाढणार आहे की सूर्यघर, प्रधानमंत्री सूर्यघर योजनेची. तर प्रधानमंत्री सूर्यघर योजनेमध्ये महाराष्ट्र सरकारने आता शासन निर्णय केला की 15,000 रुपये महाराष्ट्र सरकार देणार सूर्यघर लावण्याकरता आणि काही पैशाचं कन्व्हर्जन हे जनतेला करावं लागेल ज्यांना पाहिजे. एक 25,000चं सूर्यघर होतं, 15,000 हे 10,000 त्यांनी टाकले, 15 वर्ष विजेचं बिल येणार नाही.
दुसरीकडे शेतकऱ्याच्या शेती पंपाचा आपण वीज बिल माफ केलं आणि पुढे 5 वर्ष वीज बिल घेणार नाही. आता मोठ्या प्रमाणावर सोलर पंप देण्याचा निर्णय आपण केला आहे.
मागेल त्याला.
3 लक्ष रुपयाचा पंप एक 25,000 रुपयात द्यायचा. अतुल सावेजीकडे अपारंपरिक ऊर्जा आहे, मुख्यमंत्री मॉनिटर करतायत. अतुल सावे डिपार्टमेंट बघतं सोलर पंपाचं. रूफटॉप सोलर लावणे प्रत्येक घराला एक मोठी योजना संभाजीनगर जिल्हा परिषद करू शकतं. संभाजीनगर जिल्हा परिषद सर्व शाळा, सर्व अंगणवाड्या, जेवढे काही शासकीय बांधकाम असतील त्या सर्व शासकीय बांधकामांना सोलर रूफटॉप लावू शकतं. म्हणजे विजेचं बिल येणार नाही झेडपी शाळांना, अंगणवाडीच्या शाळांना.